तिला पण घे.
आय.
हा, असं.
अशा प्रकारे सगळेजण खेकडी पकडायला चाललेले आहेत आणि खेकडी पकडता पकडता अर्धे जणांनी डेअरिंग केली साप पकडण्याची. आतापर्यंत आम्ही चार साप पकडलेले आहेत, उरलेले फक्त तीन मोठे पकडलेत आणि दोन खेकडी पकडलेत. तर सापाचं प्रमाण आम्ही जास्त ठेवून सगळे मस्तपैकी फ्राय मच्छी म्हणून खाणार आहेत. अशा आम्ही अशा प्रकारे आज सगळेजण प्लॅन केलेला आहे क्रॅब पकडण्याचा. आणि क्रॅब पकडताना विचार करतोय की कोणाचे किती किती फाटले, पण आम्ही सांगू नाही शकत. आमचे विनायक दादा तसे तर डायरेक्ट बिळामध्ये हात घालून खेकडे पकडतात. प्रशांत कोकणातला असल्यामुळे प्रॉपर तो काळेच खेकडे पकडतो. निखिलच्या घरामध्ये खेकडी बनवत नाही तरी तो बिचारा आपले साप पकडण्यासाठी आलेला आहे.
हा,
आणि उरला आमचा राजनभाई, पहिल्यांदा असा ट्रॅकिंगला आलेला आहे, पण ठीक आहे, ओढमुळे थोडीशी पॉवर आलेली आहे आणि या पॉवर अशीच राहू दे शेवटपर्यंत.
राजन भाई हा.
आणि हे सगळेजण असेच आम्ही एन्जॉय करतोय. खेकडे पकडल्यावर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवू.